मराठा आंदोलनातील खटले मागे घेण्यासंदर्भात सरकारकडून हालचाली सुरू. मोर्चा, घेराव, निदर्शनं यासारख्या सौम्य गुन्ह्यांसंदर्भात निर्णय जारी. आंदोलनात दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यासंदर्भात GR मध्ये सुधारणा. मराठा आरक्षणावरून ओबीसी नेते आक्रमक. आरक्षणासंदर्भात पुढील दिशा ठरवण्यासाठी आज Nagpur आत ओबीसी नेत्यांची बैठक. वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात बैठकीचं आयोजन. आम्ही जबाबदारीने तुम्हाला मतदान दिलं, तुम्ही मात्र झुंडशाहीला घाबरून GR काढला. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा मुख्यमंत्र्यांवर निशाणा. मुख्यमंत्री एका जातीचे आहेत का, हाकेंचा खोचक प्रश्न. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर. आज ठाकरेंच्या आमदार खासदारांची बैठक. निवडणुका कधीही लागू शकतात, आतापासूनच तयारीला लागा. कालच्या जिल्हा प्रमुखांच्या बैठकीत ठाकरेंच्या सूचना. मुंबई पालिकेत 125 जागा लढण्याची शिंदेंच्या शिवसेनेची इच्छा. ज्येष्ठ पदाधिकारी तयार करणार रणनीती. शिंदेंच्या सेनेकडून लोकसभा मतदारसंघ निहाय प्रभारी निश्चित. शरद पवार आजपासून 3 दिवस Nashik दौऱ्यावर. उद्या दिंडोरीमध्ये कार्यकर्त्यांचं शिबिर, तर 15 सप्टेंबरला भव्य शेतकरी मोर्चा. पवार Nashik दौऱ्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज यवतमाळच्या दौऱ्यावर. आदिवासी विकास विभागाच्या विविध कामांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. यवतमाळच्या समता मैदानात पार पडणार सभा. राज्यातील 18 जिल्हा परिषदांची दोरी आता महिलांच्या हाती. 34 जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी निवडणूक आरक्षण जाहीर. Thane, कोल्हापूर, सांगलीसह 18 जिल्ह्यांमध्ये महिला आरक्षण. 125 वर्ष जुन्या प्रभादेवी पुलावर अखेर हातोडा. पोलीस बंदोबस्तात पुलाचं पाडकाम. मुख्यमंत्री फडणवीसांच्या आश्वासनामुळे आंदोलकांची माघार. नवा पूल वर्षभरात उभारण्यात येणार. हार्बर रेल्वे मार्गावर शनिवार रात्रीपासून रविवार दुपारपर्यंत 14.5 तासांचा ब्लॉक. ब्लॉक दरम्यान वडाळा रोड मानखुर्द दरम्यानची लोकल सेवा बंद. पनवेल मानखुर्द विशेष लोकल चालवल्या जाणार. यंदा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्याऐवजी 15 सप्टेंबरलाच मान्सून परतीच्या पावसाला निघणार. हवामान विभागाचा अंदाज. सोमवारपासून पश्चिम राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार. Beed मध्ये मारहाणीच्या घटना सुरूच. एकाच तरुणाला लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण करत फरफटत नेल्याचा व्हिडिओ व्हायरल. Beed च्या चराटाफाटा इथली घटना.
Nagpur आत रेल्वेच्या छतावर चढलेल्या युवकाला बसला विजेचा जोरदार धक्का. रेल्वेच्या छतावरून पडून युवक गंभीर जखमी, प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती. गणेश मिरवणुकीमध्ये लॉरीनं धडक दिल्यानं 9 जणांचा जागीच मृत्यू. कर्नाटकातील हासन गावातली दुर्दैवी घटना. 20 पेक्षा अधिक जखमी, मृतांचा आकडा वाढण्याची भीती. Nagpur मध्ये स्कूल व्हॅन आणि बसचा भीषण अपघात. अपघातात एक विद्यार्थिनी आणि व्हॅन चालकाचा मृत्यू, 8 विद्यार्थी जखमी. काल मानकापूर उड्डाणपुलावर झाला होता अपघात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजपासून 5 राज्यांचा दौरा. मिझोराम, मणिपूर, आसाम, पश्चिम बंगाल आणि बिहारचा दौरा करणार. 71,850 कोटी रुपयांच्या कामांचं करणार लोकार्पण. आपत्तीमुळे काही काळासाठी थांबलेली चारधाम यात्रा आजपासून सुरू होणार. यमुनोत्रीकडे जाणाऱ्या मार्गाच्या दुरुस्तीचं काम जवळपास पूर्ण. केदारनाथ आणि बद्रीनाथकडे जाणारे मार्ग सुद्धा पूर्णपणे सुरक्षित आणि खुले. 20 दिवसांपूर्वी स्थगित झालेली वैष्णोदेवी यात्रा येत्या रविवारपासून पुन्हा सुरू होणार. भाविकांना 14 सप्टेंबरपासून पुन्हा मातेचं दर्शन घेता येणार. काँग्रेसकडून पंतप्रधान मोदींच्या आई हिराबेन यांचा AI video viral. मतचोरीचा व्हिडिओमध्ये उल्लेख, तर राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून मोदींच्या आईंचा अपमान, भाजपचा आरोप. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री दिशा पटानीच्या घरावर गोळीबार. उत्तर प्रदेशच्या बरेलीमधील घटना. गोल्डी ब्रार यानं घेतली हल्ल्याची जबाबदारी. भारत पाकिस्तान सामन्याकडे चाहत्यांची पाठ. 11 सप्टेंबरपर्यंत 50% तिकिटांची सुद्धा विक्री झाली नसल्याची माहिती. येत्या रविवारी दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियमवर हाय व्होल्टेज सामना. सुशीला कार्की नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान. कार्कींनी घेतली नेपाळच्या अंतरिम पंतप्रधान पदाची शपथ.